नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काय माहिती असणार आहे आपल्या ती शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वाची आणि माहितीपूर्ण इथे असणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की आता पीक विमाचे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे. तर यासाठीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही 30 नोव्हेंबरपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये रब्बी हंगामातील जे काही पीक विमा अर्ज असतील ते आता 15 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमच्या मोबाईलवर, तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने इथे भरायचे आहेत. आपले सरकारी सेवा केंद्र, CSC centre यामध्ये कुठेही जाऊन तुम्ही या योजनेसाठी पीक विमाचा तुमचा स्वतःचा फॉर्म फक्त 1 रुपयामध्ये भरू शकता. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याचबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर अजूनही तुम्ही तुमचा पीक विमा भरला नसेल तर लवकरात लवकर नक्की ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमचा पीक विमा हा भरायचा आहे. चला तर ऑनलाईन पद्धतीने पीक विमा कशा प्रकारे तत्काळ अर्ज करावा लागतो त्याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला pmfby.gov.in च्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज, पीक विमाचा ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर यासाठी तुम्ही इथे दोन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. इथे एक फार्मर कॉर्नर आहे, यावर क्लिक केलं तर लॉग इन फॉर फार्मर यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. इथे फार्मरचा, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर एंटर करून तुम्हाला इथे तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरी पद्धत म्हणजे CSC द्वारे डायरेक्ट तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करता येतो. तर तो कशा प्रकारे, आणि दुसरी पद्धत म्हणजे CSC सेंटरद्वारे ऑनलाईन अर्ज. तर इथे एनरोलमेंट पार्टनरवर क्लिक केलं की CSC दिसेल. CSC वर क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट तुमची CSC ID enter करून तुमचं लॉग इन करून तुम्ही CSC द्वारे इथे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे दोन पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता. तर जर तुमच्याकडे CSC ID नसेल तर इथे सिम्पली साइन इन वर क्लिक करून तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करून अर्ज इथे करायचा आहे. जर तुमचा अकाउंट नसेल तर रजिस्टरवर क्लिक करून सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. तर फार्मर कॉर्नर यावर क्लिक करून तुम्ही इथे तुमचा अर्ज स्टार्ट करू शकता. चला तर आता पुढची प्रोसेस जाणून घेऊया. तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन स्टार्ट झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर यामध्ये सर्वात अगोदर चूज your preference season, तर इथे सीझन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपलं राज्य सिलेक्ट करा, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर आता सध्या रब्बी हंगाम इथे सुरू आहे. तर रब्बी प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं इथे तुम्हाला सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं आता या योजनेची जी काही पुढची प्रोसेस असेल ते तुम्हाला ते दिसून जाईल. इथे ॲप्लिकेशनवर जायचं, ॲप्लिकेशन फॉर्म यावर जायचं. यावर गेल्यानंतर इथे पाहू शकता महाराष्ट्र रब्बी प्रधानमंत्री फसल बीमा योजना जो का पीक विमा आहे त्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आता यामध्ये सर्वात अगोदर आपली संपूर्ण डिटेल सिलेक्ट करायची. महाराष्ट्र राज्य, इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा, ज्या जिल्ह्यामध्ये तुमची शेत आहे, जमीन आहे. नंतर इथे तुमचं बँक अकाउंट सिलेक्ट करायचं आहे, ज्या बँकेमध्ये तुमचा अकाउंट असेल. नंतर इथे ब्रांच नेम तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ब्रांच नेम सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये मित्रांनो इथे तुम्हाला तुमची बँक डिटेल सर्वात अगोदर सिलेक्ट करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुमची ब्रांच कुठे आहे ते सिलेक्ट करा. ब्रांच सिलेक्ट केल्यानंतर इथे बँकेचं नाव सिलेक्ट करा, कोणत्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे. नंतर इथे ब्रांच सिलेक्ट करा, ज्या ब्रांचमध्ये तुमचं अकाउंट आहे. नंतर इथे तुम्हाला अकाउंट टाईप सिलेक्ट करायचं आहे, सेव्हिंग. नंतर इथे अकाउंट नंबर एंटर करायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. हे पूर्ण डिटेल एंटर केल्यानंतर check bank detail and continue यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेक बँक डिटेल यावर क्लिक केल्यानंतर आता फार्मर डिटेलचं ऑप्शन इथे ओपन झालेलं तुम्हाला ते दिसून जाईल. तर फार्मर डिटेल्स यामध्ये तुम्हाला संपूर्ण शेतकरी बांधवाची माहिती इथे तुम्हाला एंटर करायची आहे. इथे name as per passbook, bank पासबुकवर जसं शेतकऱ्याचं नाव असेल ॲज it is तुम्हाला ते एंटर करायचं आहे. आधार कार्डवर जसं तुमचं नाव असेल, शेतकऱ्याचं नाव असेल ते ॲज it is तुम्हाला ते एंटर करायचं आहे. इथे तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करून व्हेरीफाय यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर आधार नंबरला जो काय मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक व्हेरीफायचा OTP जाईल किंवा तुमचा आधार कार्ड नंबर ॲटोमॅटिकली व्हेरीफाय इथे केला जाईल. नंतर इथे तुमचं रिलेशन टाईप करायचं आहे. आधार कार्डवर तुमच्या वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे, बायकोचं नाव आहे, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे जर इथे आता तुम्ही स्वतः आहे, फॉर एक्झाम्पल मी माझं धरतो, माझं नाव पूर्ण नाव रोहित अशोक रगडे आहे. तर माझ्या वडिलांचं मी झालो सन ऑफ, तर SO करायचं, सन ऑफ अशोक रगडे, अशोक रगडे इथे टाकून द्यायचं. नंतर इथे मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. इथे रिलेटिव्हचं नाव इथे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. जो पण तुमचा रिलेटिव्ह वगैरे असेल त्याचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय पण करून घ्यायचा आहे. एज एंटर करायची आहे, जेंडर एंटर करायचं आहे, तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची, फार्मर कॅटेगरी सिलेक्ट करायची, तुमची स्वतःची जमीन आहे, रेंटवर घेतली, जे काय असेल ते शेअरमध्ये आहे. फार्मर टाईप सिलेक्ट करायचं, स्मॉल आहे, मार्जिन आहे, अदर आहे. नंतर इथे रेसिडेंटल ॲड्रेस, ॲड्रेस प्रूफ तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. इथे सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, गाव, तालुका सगळं सिलेक्ट करा, संपूर्ण ॲड्रेस एंटर करा, पिनकोड एंटर करा. संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर डिक्लेअर नॉमिनी, इथे जर तुम्हाला तुमचा नॉमिनी लगेच एंटर करायचा असेल तर संपूर्ण नॉमिनीची डिटेल एंटर करा. यामध्ये संपूर्ण नॉमिनीचं पूर्ण नाव, नॉमिनीचे एज, नॉमिनीचं रिलेशन तुमच्यासोबत काय आहे, इथे नॉमिनीचा पूर्ण ॲड्रेस. जरी माहिती एंटर करायची नसेल तर डिक्लेअर नॉमिनी लेटर यावर तुम्ही क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्ही क्लिक करू शकता.
सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर पुढची स्टेप इथे ओपन होईल. सध्या मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा रिलेटिव्हचा मोबाईल नंबर इथे व्हेरीफाय करत असताना थोडंफार इश्यू येतोय, कारण की इथे OTP verify होत नाही. ते जसं तुम्ही OTP व्हेरीफायवर क्लिक केलं तर इथे OTP receive होत नाही. तर ही प्रोसेस जी काय असेल तुम्हाला इथे कंप्लीट करायची. कंप्लीट केल्यानंतर इथे सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक केलं की पुढची प्रोसेस इथे ओपन झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमची शेताची पूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करावी लागेल. जसं की गट नंबर काय, गट नंबर एंटर केल्यानंतर तुमची शेताची पूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. तेवढी माहिती तुम्हाला फक्त सिलेक्ट करायची आणि नंतर तुमच्या शेतामध्ये सध्या तुम्ही उत्पन्न काय घेताय त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला ते एंटर करायची. ती पूर्ण माहिती एंटर केल्यानंतर त्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला इथे तुमचा 8चा उतारा, 7/12 हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. 7/12 आणि 8चा उतारा आणि बँक पासबुक अशा प्रकारे तीन डॉक्युमेंट तुम्हाला ते अपलोड करायचे आहेत. हे तिन्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुमचा फॉर्म इथे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर जे काय पेड चार्जेस असतील 1 रुपये ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ते पेड करायचे, ज्यामध्ये Google Pay, PhonePe, net banking, credit card, debit card यापैकी कोणत्या पद्धतीने पूर्ण प्रोसेस तुम्ही ते कंप्लीट करू शकता. फॉर्म सबमिट झाल्यानंतर, पेमेंट पेड झाल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल आणि तुम्हाला याबद्दलची रिसिप्ट पण तुम्हाला ते भेटून जाईल, त्याची प्रिंटआउट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. तर अशा प्रकारे यामध्ये संपूर्ण प्रोसेस आहे. यामध्ये फक्त इश्यू एवढाच आला की ते सध्या मोबाईल नंबर व्हेरीफायसाठी OTP receive होत नाही. तुमची प्रोसेस याच्यापुढे जर जात असेल तर त्यामध्ये तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण माहिती होती पीक विमा योजनेचा. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. यामध्ये कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, व्हॉट्सअपवर सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.